सभासदांना लाभांश वाढवून मिळावा, कर्जाची मर्यादा वाढावी आणि संस्थेच्या अमृत महोत्सव कार्यक्रमाचे फोटो पुन्हा लावावेत या प्रमुख मागण्यांसाठी विरोधी पुरोगामी सहकार मंडळानं AHILYANAGAR येथील माध्यमिक शिक्षक सोसायटीसमोर जोरदार आंदोलन करत घोषणाबाजी केली. माध्यमिक शिक्षक सोसायटीची सर्वसाधारण सभा येत्या तेरा जुलै रोजी होणार आहे. या पार्श्वभूमीवर सत्ताधाऱ्यांनी जाणीवपूर्वक सहा कोटी रुपयांच्या अनावश्यक तरतुदी करून निव्वळ नफा कमी ठेवला असल्याचा आरोप पुरोगामी सहकार मंडळानं केला आहे. यामुळे लाभांश दहा टक्के न देता फक्त सहा टक्के दिला जात असून हे घाणेरडे राजकारण असल्याचं आंदोलकांचं म्हणणं आहे. अहवालामध्ये मात्र तरतुदीच्या पानावर सत्ताधाऱ्यांची नावं न टाकता मागील संचालक मंडळाची नावं टाकून सभासदांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न सत्ताधाऱ्यांनी केला असल्याचा आरोपही यावेळी करण्यात आला. तसंच उत्तम जिंदगी ही नव्यानं केलेली तरतूद जर गरजेची असेल तर ती पाच समान हप्त्यामध्ये करावी अशी मागणी आंदोलकांनी केली. सन दोन हजार अठरामध्ये झालेल्या अमृत महोत्सव कार्यक्रमाची छायाचित्र गेली सात वर्षापासून संस्थेमध्ये आणि संस्थेच्या सर्व शाखांमध्ये लावलेली होती. ती छायाचित्र सध्याच्या सत्ताधाऱ्यांनी काढून टाकली असून ती तात्काळ परत त्या ठिकाणी संस्थेमध्ये लावावीत अशी मागणीही यावेळी करण्यात आली. यासोबतच कृतज्ञता निधी योजना बंद न करता पूर्वीप्रमाणे चालू ठेवावं, कर्ज मर्यादा वाढवावी आणि निवडणुकीत दिलेल्या आश्वासनाची पूर्तता करावी या मागण्यांसाठी संस्थेसमोर धरणं आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनामध्ये शिक्षक नेते भाऊसाहेब कचरे, वाल्मिकराव बोठे, काकासाहेब घुले, सूर्यकांत डावखर, उत्तमराव खुळे, दिलीप काटे, वैभव सांगळे, काकासाहेब पिंगळे, संजय भुसारी, संजय कोळसे, दादासाहेब चौभे, जाकीर सय्यद, प्रकाश राजुळे, मनीषा म्हस्के, श्रीमती एम बी एकशिंगे, श्रीमती एस पी ढोकळे, सुनील भुजाडी, विनोद जुंद्रे, विशाल कोळसे आदींसह मोठ्या संख्येनं शिक्षक उपस्थित होते.
तेरा जुलै म्हणजे पुढच्या रविवारी जी सर्वसाधारण सभा आमच्या संस्थेची होते आणि हे जे नूतन संचालक मंडळ निवडून आले त्यांनी अवघा सहा टक्के डिव्हिडंड दिलाय. अपेक्षित नफा आहे. डिव्हिडंड हा नऊ नव्हे तर दहा टक्के देता येतोय, परंतु यांनी जाणीवपूर्वक नफा जिरवलेला आहे. ज्या तरतुदी नको आहेत त्या तरतुदी हे करून बसलेले आहेत. याचा यांना भविष्यामध्ये फायदा उठवायचा आहे आणि नाहकच याचा सर्वांचा दोष जो आहे तो मागील संचालकावरती हे देत आहेत. यांचे कार्यकर्ते, हे जे संचालक मंडळ आहे, डिव्हिडंड कमी का झाला असं विचारलं तर हे सांगतायत का हे मागील संचालक मंडळाचं पाप आहे. एवढंच नाही तर विद्यमान चेअरमन जे आहेत ते सुद्धा हे सांगतायत वृत्तपत्राला दिलेल्या मुलाखतीमध्ये की मयत निधी आणि कृतज्ञता निधी या निधींची कमतरता जाणवते म्हणून डिव्हिडंड कमी झालेलं आहे. अहो, या महाशयांना एवढं सुद्धा माहिती नाही का मयत सभासद कर्ज निवारण निधी आणि कृतज्ञता निधी या निधीचा संस्थेच्या नफ्याशी कुठलाही संबंध नाही. याची वर्गणी सभासद सेपरेट देतात. सभासदांनी सभासदांशी चालवलेला हा निधी आहे.
त्याच्यानंतर एक संचालक जे स्वतःला अभ्यासू समजतात ते बाबा बोडके, ते तर असं सांगतात की मागील वर्षी आमपेक्षा या वर्षी आम्ही कॅश क्रेडिटचं व्याज जास्त भरलेलं आहे. कॅश क्रेडिटचं व्याज जरी जास्त भरलेलं असेल तर त्याची तरतूद करावी लागत नाही, ते दरमहा खर्ची पडतं. हे या मंडळी हेच अजूनही निवडून निवडणुकीमध्ये यांनी सभासदांची दिशाभूल केली. सांगितलं आम्ही पस्तीस लाख कर्ज मर्यादा करू, सांगितलं आम्ही कर्जाची मर्यादा कर्जाचा व्याजदर कमी करू, सांगितलं आम्ही मयत निधी जो आहे तो घेणार नाही आणि सभासदांच्या ज्या नफ्यातनं म्हणजे संस्थेच्या नफ्यातनं तो करू. कुठलंही यांनी केलेलं नाही आणि उलट डिव्हिडंड कमी देऊन त्याचा दोष जो आहे तो मागील संचालकांमध्ये देतात. म्हणून हे आजचं आंदोलन आम्ही केलेलं आहे. आमची त्यांना विनंती आहे, उत्तम जिंदगी तरतूद ही जी तरतूद आहे पगारदार संस्थांसाठी करायची गरज नाही, मागील काळामध्ये सुद्धा केलेली नाही संस्थेने आणि इतर ज्या जिल्ह्यामध्ये पगारदार संस्था आहेत त्यांनी सुद्धा केलेली नाही. ठेवीची संख्या कमी होऊ नये, त्यांनी जवळजवळ साडेतीन कोटीची जी ठेवीची तरतूद जास्तीची केलेली आहे. उलट मागील ठेवी खर्ची पडून जे जमा आहेत त्या उरलेल्या आहेत त्यातलेच पाच कोटी, तरी यांनी साडेतीन कोटीची जास्त तरतूद केली आहे. अशा प्रकारे नफा जिरवून डिव्हिडंड कमी देऊन त्याचा दोष मागील संचालक मंडळाला देता यावा असा एकदम ज्याला असा घाणेरडा प्रकार या मंडळीनं केलेला आहे. एवढंच आम्हाला सभासदांच्या निदर्शनास आणून द्यायचं आहे.
प्रतिनिधी Mukund Bhat, N T V news Marathi, Ahilyanagar.